परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 11 July. परमात्मा संपूर्ण जगन्नियंता. सर्व चराचरात परमात्मा व्यापून राहिला आहे. तसेच तुम्ही लक्षात घ्या की या विश्वाचे अधिष्ठान परमात्मा शक्तीच आहे. अव्यक्त रूपाने परमात्माच विश्वाच्या मुळाशी आहे. भगवंत गीतेत म्हणतात, मया ततमिदं सर्वं जगदव्यक्तमूर्तीनाम. अव्यक्त असलेल्या मी म्हणजे परमात्म्याने हे सर्व जगत व्यापलेले आहे. असे असले तरीही आपल्यासारख्यांच्या सर्वसामान्य दृष्टीला जगत हे विविध रूपे, वर्ण, आकारांनी नटलेले दिसते, पण त्यामागील अधिष्ठान दिसत नाही. वाऱ्यावर डोलणारे गुलाबाचे फूल आपल्या डोळ्यांना दिसते, ते एखाद्या फांदीवर उमललेले असते. फांदी खोडाची असते तर ते खोड झाडाच्या मुळांशी जोडलेले असते. मुळे जमिनीत रुजलेली असतात, मात्र फूल पाहताना मुळे, जमीन दिसत नाही. अशा प्रकारे बाह्यतः दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा संबंध न दिसणाऱ्या त्याच्या मूळ अधिष्ठानाशी असतो. आपल्याला एखाद्या व्यक्तीचे नाम, रूप, वर्ण, आकार इत्यादी बाह्य स्वरूप दिसते, परंतु त्या व्यक्तीचे मन, अंतःकरण, त्याची बुद्धी, कर्मप्रवृत्ती दिसत नाही. या न दिसणाऱ्या गोष्टींमागेही मुळात एक चेतनाशक्ती कार्यरत असते, तिलाच परमात्मशक्ती म्हणतात. या चेतनशक्तीच्या, जाणीवशक्तीच्या अधिष्ठानावर जसे संपूर्ण विश्वाचे तसेच प्रत्येक भूतमात्राचेही अस्तित्व अवलंबून आहे. आपल्याला सूर्याची किरणे दिसतात. सूर्याच्या अस्तित्वामुळेच किरणांचे अस्तित्व असते. सूर्य हाच त्यांचा आधार आहे. पाण्यातील तरंग, लाटा, बुडबुडे, फेस हे पाण्यापेक्षा वेगळे भासले तरी त्यांचे अधिष्ठान एक पाणीच आहे. त्याचप्रमाणे सर्व दृश्य जगताच्या मुळाशी एक अधिष्ठान आहे, एक सत्ता आहे. परमात्म्याच्या अधिष्ठानावरच सर्व चराचर विश्व कार्यरत आहे. जे जे साकार दिसत आहे ते ते सर्व निराकारामुळेच आहे. समर्थ म्हणतात, निराकार आधार ब्रह्मादिकांचा. Tukaram maharaj म्हणतात, चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलविते हरिविण. तो हरी, तो परमात्मा, ते चैतन्य आपल्याही अंतर्यामी आहे. म्हणूनच आपले शरीर चालते, बोलते, सर्व क्रिया करते.
मात्र हा बोध होण्यासाठी साधना करावी लागते. याचे कारण मागील अनेक जन्मातील आणि याही जन्मातील देहच मी या अबोधाला आपण प्राप्त झालेले आहोत. मी जीव मज बंधन, मज आहे जन्म मरण हे आपल्या अबोधाचे स्वरूप आहे. वास्तविक परमात्मा आपल्या अंतर्यामी अगदी आपल्या जवळच आहे. त्याला कोणतेही बंधन, जन्ममरण नाही. बंधन जन्ममरण आहे ते देहाला. मी तर आत्मा आहे. विवेकाने हा बोध समजून घेण्याची गरज आहे. गुरुकृपा प्राप्त करून सातत्याने निष्ठापूर्वक केलेल्या साधनेने हे समजू शकते. याच बोधाच्या प्रकाशात जीवाला स्वतःच्या सच्चिदानंद स्वरूपाची ओळख होते आणि मग बाहेर सर्व चराचरातही एक परमात्म तत्वच नटून राहिलेले आहे हे लक्षात येते. अणु माझी राम रेणू माझी राम हा निश्चित भाव अंतरात ठसला की या परमात्मसत्तेमध्ये पदार्थ मात्र प्राणी मात्र हे वेगळेपणाने उरत नाहीत. या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत असा बोध हेच परमज्ञान आहे. ते प्राप्त करून घेण्यासाठीच नरजन्म प्राप्त झालेला आहे. संत कबीर म्हणतात, मोको कहाँ ढूंढे रे बंदे मैं तो तेरे पास में, ना तो कोनो क्रिया कर्म में नहीं जोग बैराग में, खोजी होय तो तुरंत मिली हाँ पल भर की तलाश में, कहे कबीर सुनो भाई साधो सब सांसों की सांस में. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.